उद्या शनिप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात महापूजा व रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम. उद्या शनिप्रदोष निमित्त येवला शहरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात शनिप्रदोष कार्यक्रमानिमित्त सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती होणार आहे. महाआरती झाल्यानंतर यावेळी आलेल्या शिवभक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात येणार असून भाविकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंदिराच्या वतीनं करण्यात आलं. वेळी आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष बेलपत्र देखील वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती आयोजकांच्या वतीनं करण्यात आली आहे.
जय भोले. शनिवार दिनांक 4 रोजी येवला येथील अमरधाम मंदिरामध्ये प्रदोषचा कार्यक्रम होणार आहे दुपारी 4 वाजता. तरी सर्व भाविक भक्तांनी ना अभिषेकला यावे आणि विकास शिंदे परिवारातर्फे ना महाअभिषेक करण्यात आलेला आहे. भोलेबाबाच्या मूर्तीला आणि शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी ना दर्शनाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आणि तसेच आरती झाल्यानंतर बेलपत्र आणि रुद्राक्षाचे वाटप होणार आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी.